नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे आपल्या घरी सहज उपलब्ध असलेलं जे नॅ नैसर्गिक पद्धतीनं आपण तयार करतो आणि ज्याला आयुर्वेदामध्ये औषध मानलं जातं अशा गोष्टीविषयी बोलणार आहोत, ते म्हणजे तूप. तर तूप हे कशापासून बनलं जातं? तर तूप हे दुधापासून बनलं जातं, ज्याच्यामध्ये क्लॅरिफाईड बटर काढलं जातं आणि त्याच्यापासून तूप बनलं जातं. आणि याच्यामध्ये गुड फॅट्स असतात जे आपल्या बॉडीसाठी खूप महत्त्वाचे असतात. तर आज आपण त्याचे फायदे, ते कसं घेतलं पाहिजे, किती प्रमाणात घेतलं पाहिजे हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिला फायदा म्हणजे मेंदू आणि न्यूरॉन्ससाठी उपयुक्त, कारण याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅसे फॅटी ॲसिड्स तसेच ब्युट्रिक ॲसिड हे आपल्या मेंदूंच्या पेशींना पोषण देतो आणि त्यांचं संरक्षण करतो. त्यामुळे आपल्या मेंदूसाठी तसेच आपली स्मरणशक्ती वाढण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. तसेच दुसरा फायदा म्हणजे आपल्या आतड्यांसाठी तसेच आपल्या पोटांवरच्या आजारांसाठी खूप उपयुक्त ठरते, कारण याच्यामध्ये जे ब्युट्रेट ॲसिड असतं ते आपल्या आतड्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत करते. त्यामुळं आपल्याला जर पोटदुखी किंवा आपल्याला जड पचत नसेल त्यावेळी डॉक्टर आपल्याला तूप खायला सांगतात. तर त्याच्यासाठी तूप खाल्ल्यामुळं आपले आतड्यांचे आरोग्य चांगले राहते आणि ब्युट्रिक ॲसिड हे आपलं डायजेशन बूस्ट करण्यासाठी मदत करतं. तर तिसरा फायदा आहे मेटाबॉलिझम आपलं चांगलं होण्यासाठी तूप उपयोगी ठरतं. तर आपल्याला वाटतं की तुपामुळं कोलेस्ट्रॉल वाढतं, तर कोलेस्ट्रॉल वा वाढत नाही तर कमी होतं, कारण याच्यामध्ये कोलेस्ट्रॉलमध्ये जेव्हा आपल्याला आपलं बॅड फॅट वाढलेलं असतं आणि बॅड फॅट आणि गुड फॅट याचा बॅलन्स इम्बॅलन्स झालेला असतो. त्यामुळं जेव्हा आपण तूप घेतो तेव्हा आपल्या बॉडीमधलं जे एच डी एल आहे, जे गुड फॅट आहे ते वाढण्यासाठी मदत होते. त्यामुळं तूप घेतल्यानंतर आपलं मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि आपलं डायजेशन आणि आपली ओव्हरऑल हेल्थ चांगली राहते. चौथं म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी मदत होते, कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, डी, के यासारखे व्हिटॅमिन्स असतात जे फॅट सोल्युबल असतात आणि जे आपली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी मदत करतात. त्यामुळं जर इम्युनिटी तुम्हाला वाढवायची असेल तर रोज तुम्ही तूप घेऊ शकता. गर्भवती महिलांना युटरस स्ट्रेंथनिंगसाठी तूप मदत करतं. त्या आपण डेली लाईफमध्ये तुपाचं किती प्रमाण घेतलं पाहिजे, तर आपण सकाळी एक चमचा उठल्यानंतर कोमट पाण्याबरोबर घेऊ शकतो. जर तुम्ही एक्सरसाइज, जिम वगैरे करत असाल तर तुम्ही कॉफीसोबत एक चमचा तूप घेऊ शकता. आणि आयडियल जे तुपाचं प्रमाण आहे ते दोन चमचे तुम्ही घेऊ शकता, त्याच्यावर जास्त जास्त घ्यायचं नाही आहे, कारण कोणतीही गोष्ट जेव्हा आपण बॅलन्समध्ये खातो तेव्हा त्याचे इफेक्ट आहेत ते चांगले जाणवायला लागतात. त्यामुळे तुम्ही एक ते दोन चमचे हे आयडियल तूप घेणं गरजेचं आहे. त्यामुळं नक्की तुमच्या रोजच्या आहारात तूप ॲड करा आणि हेल्दी राहा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.